नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया वांग्याचं चमचमीत असं भरीत. हे भरीत चवीला खूप छान झाले. शिवाय आपण गॅसवर वांग न भाजता हे भरीत बनवणार आहोत, तर नक्की बनवा आणि बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. वांग्याचं भरीत बनवायचे त्यासाठी मी इथे दोन मोठी काळी वांगी स्वच्छ धुवून घेतलीत. आता आपण वांग्यांना अशा तीन चार चिरा देऊन वांग किडका आहे की नाही ते बघून घेऊया. वांग्यांना चिरा देऊन झाले की या वांग्यामध्ये मी दोन लाल ओल्या मिरच्या आणि सहा सात लसूण पाकळ्या अशा चिरांमध्ये भरून घेणार आहे. हे बघा, दोन मिरच्या आणि सहा सात लसूण पाकळ्या भरून झाल्यात. आता दुसरं वांग आपल्याला चिरून बघायचंय किडका आहे की नाही. आणि या वांग्यामध्ये पण दोन मिरच्या आणि सहा सात लसूण पाकळ्या भरून घ्यायच्यात. हे बघा, दोन्ही वांग्यामध्ये आपले लसूण आणि मिरची भरून झालीत. आता आपल्याला वांगी भाजून नाही तर वांगी शिजवून घ्यायचे. त्यासाठी कढईमध्ये एक चमचा तेल गरम करायचे. तेल गरम झाले की वांगी ठेवून घ्यायचे, झाकण ठेवायचे आणि एक दोन दोन मिनिटांनी आपल्याला झाकण उघडून वांगी अलट पलट करून शिजवून घ्यायचे. हे बघा, दहा मिनिटं झाले आपले वांगे शिजत आलेत. आता अगदी पाच मिनिटं झाकण ठेवून घ्यायचे आणि वांगे शिजवून घ्यायचे. हे बघा, मस्त असे आपली वांगे शिजवून झालेत. आता आपण वांगे पूर्णपणे थंड करून घेऊया आणि गॅ कढईमधून काढून घेऊया. वांगी कढईमधून काढून घेतली की आपल्याला वांग्याचे वरचं साल काढून घ्यायचे आणि वांगी सोलून घ्यायचे. हे बघा, आपल्याला असं हाताने सहज साल सोलली जाते, तुम्ही पाहू शकता. म्हणजे मस्त असं आपलं वांगे शिजलेत. आता दोन्ही वांग्यांची आपल्याला साली काढून घ्यायच्यात. वांग सोलून झाले की वांग्याचं देठही चिरून घ्यायचे आपल्याला. आता दुसरं वांगही मी सोलून वांग्याचं देठ काढून घेते. दोन्ही वांगे सोलून आणि देठ काढून झाले. आता चमच्याने वांग मॅश करून घ्यायचे आणि वांग मॅश करून झाले की आपण भरीतसाठी लागणारं दुसरं साहित्य चिरून घेऊया. हे बघा, दोन मध्यम आकाराचे कांदे आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत. एक लसणाची कांडी बारीक चिरून घ्यायची, एक इंच आल्याचे तुकडे बारीक चिरून घ्यायचे, दोन टोमॅटो आपल्याला बारीक चिरून घ्यायचे, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची. आता आपण भरीत बनवायचे, त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. त्याच्यामध्ये दोन चमचे तेल गरम करायचे. तेल गरम झाले की तेलामध्ये जिरा, राई, लसूण आणि आलं छान परतून घ्यायचे. आलं लसूण छान परतले की आपण जो कांदा बारीक चिरून घेतला होता तो कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला छान लाल होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे.
कांदा आपला छान लाल होईपर्यंत परतून झालाय. आता आपण जे दोन टोमॅटो बारीक चिरून घेतले होते ते टोमॅटो घालून घ्यायचे आणि टोमॅटो शिजण्यासाठी चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मीठ घालून आपल्याला टोमॅटो एक पाच मिनिटं तेलामध्ये चांगले शिजून घ्यायचे. हे बघा, पाच मिनिटं झाले टोमॅटो शिजलेत. आता आपल्याला पाव चमचा हिंग घालायची, पाव चमचा हळद घालायची, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर, एक चमचा आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घ्यायची आणि सगळा मसाला आपल्याला कांदा टोमॅटो बरोबर छान परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतून झाला की जे वांगे होते ते वांग घालून घ्यायचे आपल्याला आणि वांग आपल्याला मॅशरने छान असं मसाल्यामध्ये चांगलं मॅश करून घ्यायचे. मॅश केल्यामुळे ज्या मिरच्या होत्या त्याही छान मॅश केल्या जातात आणि वांग मस्त असं आपलं मॅश करून झाले, तुम्ही पाहू शकता. आणि मस्त चमचमीत वांग्याचं भरीत तयार झाले. आता गॅस बंद करायचा आहे आणि कोथिंबीर घालून घ्यायची आणि मस्त असं आपलं गरमागरम चमचमीत वांग्याचं भरीत तयार झाले. खूप छान होतं, तुम्ही नक्की बनवून बघा. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.